नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पावसाने ओढ दिल्याने अक्कलकोट तालुक्यात शेतकरी बांधवात चिंतेचे वातावरण. अक्कलकोट तालुक्यात पावसाने ओढ दिल्याने शेतकरी बांधवातून चिंता व्यक्त केली जात आहे. दोन चार दिवसात पाऊस न आल्यास याचा खरीप पिकांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अक्कलकोट तालुक्यात जून महिन्यात मृग नक्षत्राच्या दमदार पावसामुळे खरीप पेरणी करण्यात आली. यामध्ये तूर, सोयाबीन, मूग, उडीद या पिकांची पेरणी सर्वत्र मोठ्या प्रमाणात करण्यात आली. सध्या अक्कलकोट तालुक्यात खरीप पिके जोमात आली असून शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पण पावसाने ओढ दिल्याने खरीप हंगामातील पिकांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या खरीप पिकांना पावसाची गरज आहे. जर दोन चार दिवसात पाऊस न आल्यास पिके वाळून जाण्याची शक्यता शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे. पावसाने ओढ दिल्याने खरीप हंगामावर परिणाम होण्याची शक्यता असून यामुळे शेतकरी बांधवांना मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अक्कलकोट तालुक्यात शेतातील कोळपणी करण्यात येत असून शेतातील गवत तण काढण्याचे काम शेतकरी करत आहेत. तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या नजरा आता आकाशाकडे लागल्या आहेत. मोठ्या पावसाची प्रतीक्षा सर्वांनाच लागली आहे.